नमस्कार हाव निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात पेरनेम लाईव जर एक तरी दिल्ली कि आउटसाइड द स्टेट या ये एक सेक्रेटरी दो टके का सचिव दो टके का शब्द आय दो टके का सचिव मेरा एनओसी कैसे रोक सकता है तुम रुको दो महीने के अंदर तुमको सस्पेंशन ऑर्डर तुम्हारे हाथ में पकड़ा देता हूं यही शब्द इतले नो काल तो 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 काल शब्द काल तेंचानी पुलिशन किदे सांगला खबर असा वो तुम बाहर आओ मैं दिखाता हूं क्या है करके इसको ठोक देंगे ही भाषा ये शब्द हां मुद्दाम जाऊन हे शब्द किदे करता तुमच्या माध्यमातल्यान हां इज द फॅक्ट काल आम्ही नेके ते सांगला आणि तसे जर झाले जर नो झाले सेक्रेटरी पंचायतीन काम करा इट इज व्हेरी डिफिकल्ट या दिल्ली खाती म्हटले तेंचानी मुटला की काल तुम बाहर आओ हम तुमको ठोक देंगे কমি সাত মই ভিতৰত ৰ की असले बारे सुद्धा आमक स सात महिने बाहेर येऊच्या पहिले भीत रावचे पडतात हे जर मेटल असे सोडले त्यांना बेल मेळ जाऊ किती झाले पुढे प्रत्येक काय जायना वडले किती दोन दिस गेले सुटले एडवोकेट सुटले असे सांग जायना तुमच्या पुरते मर्यादित ना आमचे जे सुपिरियर ऑफिसर असतात ज्यांना ताजेकडे वतात आणि निंदा करूकच जायचं म्हणजे आमचे तो एक लेप कसो आमचे जखमेचे एक लेप कसो ते लेप खरी कमी पडले आणि दुखणे वाढले बरोबर सारखे येस तुम्ही हां आणि कोण उलयतले येस आणि कोण उलयतले लेडीज ना तुम्ही या ये यो यो फाल्या आमचेरी जाऊ शकता फाल्या ही मेसेज सगळ्या गावात पावपात जाय आणि असे दिसता की सेक्रेटरी ना सेक्रेटरी कोण ना असे दिसतात आमचे बरोबर कोणच ना असे दिसता आम्हाला म्हणून आम्ही आमच्या सगळ्यात आमची युनिटी आमच्या दाखवची पडली की आम्ही आसात म्हणून आणि आमच्या सेक्रेटरी भावचे जो किती असं झाला त्याला आम्ही स्पेशल हे सांगा गेलो आम्ही तुझ्या बरोबर असात म्हणून కనాళా వ్న ాన్ అరుం తబాన లం బా�ーమ్ అరృన్ నగులం �待�程. డౌలూళత అఃటాని దన్ కె్యా సరనతలం ందన Sergeant ంసీశ UHవో క్రె ల్ిశ్హమది సీడి సన సీ

व्यक्ती असतं पंचायत आता आयज तुमका सांगता हा कॅप्या सारक्या मालातल्या हंगसर लोक आयला पेडण्या सांग्या कॅप्या ग्राम, ग्रामसभा जर आम्ही जर पहिली आतापर्यंत जर सगळे जे लेडीज जे असतात पण त्यांचे लोक समके खुर्चे घेऊन धावता असं सुद्धा आम्ही पहिता खूप वाईट दिसता आणि खरंच सेक्रेटरी जे इथले सण घेऊन मारपाक वयता किंवा किती मारता ती गोष्टी त्याच्यापेक्षा जेव्हा लेडीज ग्रामसभा घेतात तेव्हा जे ग्रामसभेत शब्द वापरतात जे लेडीज मुखार वापरूक जायना त्यांना अशा सुद्धा सिच्युएशनाक सामोरे पडटा एका अस्तरेक वायट शब्द जे जाता पण ग्रामसभेक ते तिका बरोबर पडक आणि आजपर्यंत आज हे कोणच हेजेर जस्टीस दिवसात झाला ना ग्रामसभेक आजपर्यंत जे जा जा प्रॉब्लेम जाता ते सेक्युटीक फेस करचे पड ग्रामसभा म्हणजे कोणी एक म्हणा दसऱ्या पहिली कोम्याक विचारले बाबा फुडल्या दसऱ्याक किती करपचे पहिली दसरा मागीर नीका सांगता म्हणतात तशी माझे पहिली ग्रामसभा आमची मागीर सांगता ते आम्ही उरतले काय नात खबर ना अशी परिस्थिती ग्रामसभेनी झाल्या तुमचे तुमच्या एक मुख्यमंत्र्याक आणि पंचायत मिनिस्टर कळवणी कळवणी कर, कर आता जे पण पहिली जे स्टाफचे म्हटले स्टाफ जो असा एक एक जी पंचायत असा थं एक क्लार्क आणि एक पिऊन असा सात एजी नऊ एजी दोन क्लार्क एक पिऊन असा तीन एजी सेम असा आज प्रॉब्लेम किती आज स्टाफ तो पवना नीन नी फोरचा पेटन आम्ही फॉलो करता स्टाफिंग पॅटर्न तो इमिजिएटली चेंज जाय आणि हे आम्ही ऑलरेडी हायर ऑथॉरिटी कळले कडे असा आमक इमिजिएटली गोव्हर्मेंटान स्टाफ दिवच ही आमची मागणी असा ना जे आता एप्रेंटीस घेतात ते तरी पंचायतीत एक एक दिवस एक किंवा दोन किंवा एक क्लार्क इनवॉर्ट करतो आउटवट करतो का किती करतो काय तो बाकीचे पण स्टाफ हा प्रॉब्लेम असा वेर एज अदर डिपार्टमेंट जी स्टाफ असा गोर बी ओ ऑफिस हा थं थं ती तीन क्लार्क चार क्लार्क म, तीन पिऊन असे असा सगळीकडे आणि बाकीकडे जे को, ना खाय ग्रामसेवक असा जे ते बाकीचे काम करतात मग त्यांचे सगळे जाऊन होता पंचायतीचे तसे जायना आता मा, मा एक विनंती असा की माझे एक सी एमाक आणि मिनिस्टराक रिक्वेस्ट असा की चीफ मिनिस्टर पंचायत मिनिस्टर आमचे डायरेक्टर आणि एसोसिएशन एसोसिएशन म्हणजे जे कोण सेक्रेटरी असा आम्ही फक्त रिप्रेझेंट करता एोसिएशनाकडे एक मिटींग करची आम्ही अल्ट्रा पॉईंट डायरेक्टरांना दिले आमची ग्रीवन्सीस किती किती डे टू डे लाईफात फेस करता ती एक मिटींग घेऊन ती सगळे प्रॉब्लेम असा ते रिजॉल्व करते आणि आमच्या गोव्हर्मेंटात थोडी सजेशन असा विचार फॉर द वेलफेअर ऑफ द पीपल ती सरकारान डिस्कस करून जर सरकाराक मान्य असा आणि सरकाराक जर ती पडटा जे सरकारान ती हे करून एक्टान अमेंडमेंट हाडून सामके हे पण ग्राउंड लेवल डेमोक्रेसी आणि व्यवस्थित चोव एकच पॉईंट करिमिनल थिंग सेक्रेटरी वेरी वॉल पोलिस वी आर नॉट अगेन्स्टोक्रेटिक प्रोसेसीज वी आर ओल्सो गवमेंट सर्व देट इज सफ दीपल बट वॉट देट देर इज एन नंबर ऑफ प्रेशर अननेसरीम ऑफ सेक्रेटरीज ऑफ इथे वॉट एम सींगल बी सम बिंग अ मिस्टेकॉट जनरलाइज इट फॉर एव्हरी बस आणि करूड हॅव बीन कंडेम्ड इन द स्ट्रॉंग वर्डस इवन द क्रिमिनल हॅज टू गेट अ बेड रय म्हणून अशे न पहिलंच तो मारलो आणि जाता वी वी बील कंडेम इट इथ द सेक्रेटरीज रॉंग प्रूव्हॅट वी वीज कंडेम इट वी वील ऑल कंटेम द सेक्रेटरीज कंटर्ट बट की तेका असे नेलो आणि मारलोज द जस्टीस इज नॉट कितें जातलें एक पांच वर्सांनी धा वर्सांनी दहा वर्षांनी केसिन निकाल लागतलो कितें जातील वी ऑल्स बट हे स्टाफान सांगलें त्याच्या पहिला त्यांच्या पण किती आह डिग्निटी इज गोन जमलेले आणि काल जो विषय झाला त्याच्या संदर्भात असा काय की कि, किया कि, खातले आम्ही जो काल विषय झाला त्याच्या संदर्भातच मिळपले एक सेक्रेटरीचे पंचायत सेक्रेटरीचे असॉल्ट झाला काल जो ऑफिशियल ड्युटी परफॉर्म आय त्याला अपील आशिल्ले त्यांना अपिलाक जेव्हा तो आयो ते हा विडिओ नाशिली त्या खातीर मात्र डिले झाला ताजे भीती ताणे जे कोण अपेलंट आशिले ताणे सेक्रेटरीकडे किती तरी हुज्जत घातली ते हो इन्सिडंट हे झाला तो बीडिओ ऑफिसांचा झाला आणि गरज नसताना सेक्रेटरी विलेज पंचायत सेक्रेटरी सचिन असॉल्ट झाला ते आम्ही कंडेम करतात आणि जे काल एक ऑफिस ऑफिसरां बि ओ ऑ त्याने स्टेटमेंट केलं की आम्ही काय ना आणि हे करुना म्हणून वीच इज नॉट करेक्ट एक कोण अपेलंट येतात जेव्हा तू सेक्रेटरीक वळखता आणि अपेलंट कोण असा त्यांना वळखना त्यांळखपूक जाई जो दोन पार्टी असताना दोन पार्टी असतात त्यांना जजमेंट दोघांक दोघांचे आयकून घेता तो आपल्याक ते खबर नाशिले विच इज एल्युटली रॉंग आणि त्याने जो पण त्याचा जो पण कंटेंट असा जो कोण ऑफिसर थं आशिल त्याचे आम्ही पहिले निषेध करतात हल्ल्याचा निषेध करतात त्याच्याबरोबर ताजाही निषेध करतात किंवा ताणे पळले ते समजे चुकीचे असा जर आम्ही चुकीचे तर ताणी बी स्टेटमेंट दिवस करेक्ट करचे किती असं ते हय आणि दुसरे कसे असा आज जे पण आम्ही आयल्या ते आम्ही व्हिडिओ मेमोरंडम दिला की आज कर देन, evidence, न, फेर इन्व्हेस्टिगेशन तुमच्याकडल्या एव्हिडंस सारखं वसपूक जे पोलिसीन फेर इन्व्हेस्टिगेशन करपाक जाय आणि ज्या गोव्हर्मेंटाचे असल्ट झाला त्याला गोव्हर्मेंट कायद्याप्रमाणे गोव्हर्मेंटाचे जो हल्ला त्याचा जो पनिशमेंट असा तो कायद्यान त्या पनिशमेंट जवळपास जेणे जा, हल्ला त्याचे आणि आणि दुसरे कसे असा की पैलेज पंचायत सेक्रेटरी जे आता ते खंच्या मनस्थितीत काम करता कियाक आम काम भरपूर असतात आणि एक तो भितर एक ए आर टी आर आज जर हल्लो जर पंचायतीन ज्लो लोकां काय दिसनाशिले काय जाय हो हल्ल बी ओ ऑफिसांचा झाला जे आमचे ब्लॉक लेवल ऑफिस असा त्यांना जर ब्लॉक लेवल ऑफिसां जर असे जाता जर पंचायतीन किती खबर ना ख इनसेक्युरिटी आम्हाला फील जातली जातात ह्याच्या पहिली बी इन्सिडंट झाल्या पण त्यांना कसे आशिले कोणत हे ना आमचे त्यांना असोसिएशन नाशिले आज अंडर बॅनर ऑफ एसोसिएशन एकटे झाल्या आणि आज तुम्ही पळतात किती जण बाकीचे पंचायती सेक्रेटरी येवचे आशिल्ले पण त्यांची मिटिंग्स आणि जे पण प्रायर अपॉइंटमेंट्स असा ते आशिले कारण लोकांच्या कामां प्रायोरिटी दिला त्या ज्या कडेन आम्हाला योपक शक्य असा तितले आम्ही आयल्या म्हणजे जसे आम्ही आता गरमेंटाचे जेव्हा लोकांचे पब्लिकाचे काम आ आमी ते आम्ही हॅम्पर करू ने जे थोडे सोदताले कॅन्सल करून त्यांना सांगले की तुम्ही येनाका आम्ही इतले जण वता आणि जे पण कोण हे आता ते आम्ही मेमोरंडम विडिओ सब्मीट करता म्हणून ते परत असतो आमचे नी पंचायत सेक्रेटरी सोडून खुंच गव्हर्मेंट सर्वंटाचे असा ही गव्हर्मेंटां खबरदारी घेऊची होम मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत हा विनंती करता की हजेर त्यांनी कितीतरी तरी कडक पावला घेऊची गरज असा तसे हा पंचायत मिनिस्टरक रिक्वेस्ट करता की जर हे असं जर पंचायत राज एकट्यान अमेंडमेंट हाडून सेक्रेटरी किंवा जे पंचायत स्टाफ असा फक्त सेक्रेटरीत से, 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 न्ही पंचायत सरपंच असता थं हे असते त्यांची सगळ्यांची सेक्युरिटी सेक्युअर कसे असलेची दखल पंचायत मंत्री आणि होम मिनिस्टरांनी जाय शशांक गांस देसाई विलेज पंचायत सेक्रेटरी अध्यक्ष हा अध्यक्ष असं नाव वच्चे ऑल गोवा विलेज पंचायत सेक्रेटरीज असोसिएशन जनरल सेक्रेटरी, सेक्रेटरी, सेक्रेटरी। आज आम्ही प्रामुख्यान हंगा आयल्ले माझा भाव दादा तुम्ही पळतात तो हात ज्या प्रमाणे ब्रुटली असॉल्ट ब्रुटल असा जो ब्रुटल अस सगळ्यांच्या समक्ष झाल्या दुःख इतकं जाता की सगळ्यांच्या समक्ष झाला पण किती जाता की कि जी डिग्निटी आज ताज्या चे जे चेप पडला ताजे जे डेंट पडला ते जे किती आज फाल्या एका नेटान मान ताट मान धरून जेव्हा सेक्रेटरी काम करता लोक किंय म्हणू मिडिया किंय म्हणू लोक किंय म्हणू आमचे रेप्युटेशन किंवा असू पण आम्ही किती काम करता हे खबर असा आणि जेन्युअनली जे पंचायतीन येतात तांक खबर असा एक्सेप्शन प्रत्येक गोष्टीन असतं पण असल्यो गजाली खंच जावचं नी ताजे रेप्युटेशन जे डेंट पडला ता ता ताका सुदी इफेक्ट किती जो जर तर आमच्या कोणीतरी सिनियर लेवलाच्या ऑफिसरांनी इवन बी डीओ सुद्धा त्यांच्यानी तर ह्या इन्सिडेंटाची निंदा केली जे आमक ते खूप बरे दिसपचे आणि ताकय बरे दिसपचे पण खंच्यात स्तरावल्यान ह्या इन्सिडंटाची निंदा झाली ना हा आम्हाला भरपूर खंत असा आणि खूप दुःखही असा आणि असले इन्सिडेंट जसे आमच्या अध्यक्षांनी सांगला असले इन्सिडेंट खंच जाऊचे नी आ, सेक्रेटरी भरपूर इन्सिडेंट हा पहिली झाला पण असोसिएशनच्या बॅनराखाली आम्ही आता हाज्या फुडे तर जाना इनाफ इज इनाफ हाज्या फुडे असल्यो कसल्योच गजाली गव्हर्मेंट सर्वंट स्पेशली सेक्रेटरीच्या जा। जर आणि पंचायत स्टाफ आमचे जे डिपार्टमेंट असा ताज्या बरोबर जर असं जर इन्सिडेंट जात जाल्यार आम्ही ते कशेच खोपून घेऊ ना आणि हांव परत एकदा कडेन मागता की जे कोण कल्परीट असा हातर तांचे चढातली चढ आणि कडकातली कडक ख्यास्त तांगा जाऊची आणि असो इन्सिडेंट म्हणजे एक देख हाव सीएमकडे मां मागत की जे कोण ह्याच्या रिस्पॉन्सिबल असले जे भायले साकून येऊन हांगासर जर तर अशी दादागिरी लागले जे एकटो कोण स्टाफ असतो एकटो पंचायत सेक्रेटरी असतो एकटो बी ओ असतो तांचे किती तांची सेक्युरिटी किती तांची डिग्निटी किती तांची सेक्युरिटी किती हा जबाबदार कोण आणि हा आन्सर हे मेळपूच जाय हा पंचायत मिनिस्टराकडे मोठ्या वड काळजी मागता आमच्या सीएमाकडे वड काळजातून मागता की असे इन्सिडंट ह्या फुडे के जाऊचे न आणि आणि कोणी केला त्यांना दे शूड बी टेकन टू टास्क पंचायत जायते ऑफिसर आहात त्यांच्याकडून तुम्ही वाचून ही मागणी करता इन्सिडंट हांगा घडलो म्हणतकूच आम्ही सगळ्यात पहिली हांगा आयल्या आम्ही जरूर वयतल्या आता आम्ही पणजे वचपचे आसा तुमच्या माहिती खातीर सांगता काल जेव्हा इन्सिडंट झालो तेव्हा पो सरपंच पवन मोरजे आयलो त्यांनी ह्याची निंद म्हणजे सामके कडक शब्दान विरोध केला आणि इतलेच नंतर त्यांनी मुख्यमंत्र्याक कळयला इवन हांगाचे जे आमदार आसा प्रवीण आमचे अजित आरोलकर सो त्याका तांणी फोन मारून सांगला की हेचेर किती तरी बेगितल्या बेगिना कारवाई जावपाक जाय जाग ना म्हणून फक्त एक इन्फॉर्मेशन

आणि मॅडम आणि एक रिक्वेस्ट आता हे जे इन्व्हेस्टिगेशन जाऊन जे कोणी को इन्सिडेंट केला म्हणजे जे किती केला त्या पनिशमेंट जवळ तुमच्याकडल्या आम्हाला फुल सपोर्ट जाय किया इन्सिडेंट हा झाला स्टाफ आणि तुमचे कॉपरेशन आम्हाला एव्हिडंस दि गरमेंट सर्वंटाचे असॉल्ट झाला एज पर लॉ पनिशमेंट जाय Apa t u